बघणार आहोत मटकीची डाळ. तर मटकी आहे बघा, ही एकदम छान अशी बनल्या. तर चला बघूया ह्याची एक रेसिपी. मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकी. तर मटकी मी भिजू घातली होती बघा रासारा. आता छान अशी मटकी भिजलेली आहे. तुम्ही ह्याची मोड बी करू शकताय, बांधून एका कपड्यात का नाही मोड येऊ शकते. तर मी मोड अजिबात करत नाही, अशीच करणार आहे मटकी. मटकी बनवायला बघा दोन टमाटो कापून घेतले ते, दोन कांदे कापून घेतले ते आणि दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर. गॅसवर ठेवल्या कढाई, कढाईला गॅस लावून घेऊया आपल्या. आता ही मटकी कढाईत टाकूया. मटकी काय करूया, छान अशी भाजून घेऊया. पहिला असंच भाजून घेऊया मटकी. आता थोडीशी भाजले बघा, त्याच्यात ओतूया थोडंसं तेल. तेल ओतून बी छान अशी मटकी भाजून घ्यायची. बघा छान अशी मटकी भाजल्या. बघा पाणी थोडंसं होतं त्याच्यात ते बी आटलेलं आहे. अशी मटकी छान भाजून घेतली का नाही उशीर नाही लागत शिजायला. आता मटकी एका प्लेटात काढून घेते. ती काढून घेतली एका प्लेटात. आता तीच कढाई ठेवल्या, त्याच्यात ओतूया तेल. एक चमचा भर तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा मोहरी, चमचा जिरं. जिरं बघा चांगलं तडतडा लागलंय, त्याच्यात टाकूया हिंग, त्याच्यात टाकूया कांदा कापलेला, हिरव्या मिरच्या बी टाकूया. असं भाजून घेऊया कांद्याला. टाकूया कढीपत्ता. कांदा चांगला भाजलाय आपला. टाकूया अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा, दोन चमचे आपलं घरचं लाल तिखट, एक चमचा बघा मिक्स मसाला आहे हो, एक चमचा टाकायचा अंदाजानं. करून घेऊया. केलंय बघा. आता ह्याच्यात टाकूया ही मटकी भाजून घेतलेली. आता अर्धा चमचा बघा मीठ टाकते चवीप्रमाणे, मिक्स करून घेऊया.
आता टाकू ह्याच्यात टमाटो. भाजीला मिक्स करायचं. टमाटो लास्ट टाकलं का नाही दिसायला बी छान दिसते आणि मस्त लागते खायला बी. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आणि भाजी म्हणा डब्याला देऊ शकताय. आता मुलांची आणि शाळा सुरू झालेली आहे तर डब्याला देऊ शकताय, ऑफिसला देऊ शकताय. मस्त लागते खायला. आता सगळी भाजी मिक्स केल्या, एक मिनिटभर आपण झाकून शिजवूया. अजिबात वापरायचं नाही. गॅस बारीकच करायचा, बारीक करून. चला बघूया आता किती मस्त अशी मटकी दिसते आणि अजिबात खाली करपत नाही, बघू शकताय तुम्ही. आणि मटकी काय करायचं, पहिल्यांदा छान अशी भाजून घ्यायची. टाकूया कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊया मटकी. टोमॅटो बी छान असे शिजले ते तर झाल्या बघा. पाच मिनिटं असंच मी हलवून शिजवून घेतले आणि छान झालेले आहे. नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. उद्या भेटूया सहा वाजता. बाय.